पंढरपुरातील श्री विठू माऊलीच्या मूर्तीला उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून चंदन लावण्याची शेकडो वर्षांची परंपरा आहे. विठू माऊलीला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून चंदन उटी ही एकसष्ट दिवसांची पूजा केली जाते. चैत्र महिना सुरू झाला की उष्णता वाढू लागते. चंदनाचा लेप या काळात शरीर थंड ठेवतो आणि उष्णतेपासून बचाव करतो. चंदनाला आयुर्वेदातही महत्त्व आहे. चंदन हे अतिशय सुगंधी शीतल असते. चंदनाच्या याच गुणामुळे दिवसभरातील हवेतील उष्णतेने शिणलेल्या विठू माऊलीला शीतलता वाटावी यासाठी रोज दुपारी सुगंधी अशा चंदनाचा लेप सर्वांगाला लावला जातो. गुढीपाडवा ते मृग नक्षत्र निघेपर्यंत रोज दुपारी चंदन उटी पूजा केली जाते. पूजेनंतर देवाला नैवेद्य करून कैरीचं पन्ह आणि थंड लिंबू सरबतही दाखवले जाते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने चंदन उटी पूजेसाठी उच्च प्रतीचे चंदन कर्नाटकमधील बंगलूर, म्हैसूरमधून खरेदी केली आहे. श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठी रोज दीड किलो चंदन उगाळले जाते. यासाठी तीन पथकांमधून बारा कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणींची एकसष्ट दिवस चंदन उटी पूजा केली जाते. यासाठी अजूनही भाविक आपली मागणी नोंदवू शकतात आणि पूजेचा आनंद घेऊ शकतात. यासाठी त्यांनी मंदिर समितीच्या अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन आपली पूजा नोंदवावी असे आवाहन मंदिर समितीने केले आहे.
चंदन उटी पूजा ही चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्यापासून सुरुवात होऊन दुसऱ्या दिवसापासून दुपारी साडेचार ते साडेपाच या वेळेत भाविकाकडून चंदन उटी पूजा केली जाते. या चंदन उटी पूजेच्या वेळेस अगोदर पोशाख होतो देवाचा. पोशाख झाल्यानंतर अंगाला तेला तिळाचं तेल लावलं जातं. तिळाचं तेल लावल्यानंतर चंदनाचा लेप पूर्ण अंगाला उटी केली जाते. उटी झाल्यानंतर नैवेद्य होतो. तुळशी, हार, फुलं वगैरे देवाला अर्पण करून शिरापोह्याचा नैवेद्य दाखविला जातो. शिरापोह्याचा नैवेद्य दाखवून सरबत दाखवलं जातं किंवा पन्ह्याचा नैवेद्य दाखविला जातो. यानंतर आरती होऊन भाविकांना प्रसाद दिला जातो.
भगवंताला शरीराचा दाह शमवण्याकरता त्या ठिकाणी भगवंताच्या शरीराला चंदनाचा लेप लावण्यात आलेला होता, असं पुराण काळामध्ये असलेलं वर्णन. त्याचबरोबर पुरातत्व खात्याने देखील हे महत्त्व अधोरेखित चंदनाचं केलेलं आहे. ते म्हणजे मूर्तीची ज्या ठिकाणी झीज होऊ नये, उष्णतेचा कोणताही परिणाम मूर्तीवरती होऊ नये म्हणून त्या ठिकाणी चंदनाचा लेप केल्याने उष्णतेचा कोणताही परिणाम मूर्तीवरती होत नाही, असं पुरातत्व खात्यानं महत्त्व अधोरेखित केलेलं असल्यामुळं आणि चंदनाचं हे एक महत्त्व आहे की शुद्ध चंदनाचा एखादा थेंब उकळत्या तेलामध्ये जरी टाकला तरी त्या ठिकाणी तो तेलाची दाहकता शांत होते. इतकं चंदनाचं महत्त्व असल्या कारणानं वारकरी संप्रदायामध्ये विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीचा संगम असणाऱ्या चंदनाच्या ओटीची परंपरा शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi.